राज्यात रब्बी हंगामातील का उन्हाळी कांद्याची यावर्षी मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे पाऊसमान चांगलं झाल्याने ही लागवड वाढलेली आहे असं असताना सुद्धा कांद्याच्या निर्यातीला केंद्र सरकारकडून वीस टक्के जे निर्यात शुल्क लागू करून ठेवलेलं आहे त्यामुळं कांद्याच्या वाढलेल्या अवकेत भावघसरणीचा शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागत आहे आज जर बघाल तर राज्यातील सर्वच बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांना अगदी निश्चयकी दर मिळत आहे क्विंटलला अवका हजार ते बाराशे प्रति क्विंटल हा दर मिळत आहे एकीकडं शेतकऱ्यांचा कांद्याचा उत्पादन खर्च हा अडीच ते तीन हजार रुपये असताना त्याच्यापेक्षा निम्म्या दरात शेतकऱ्यांचा कांदा विक्री होत असल्यानं शेतकऱ्यांना हजार ते दीड हजार रुपये प्रति क्विंटल रोज नुकसान सहन करावं लागत आहे केंद्र सरकारने कांद्याची ही निर्यात शुल्क वीस टक्के आहे तत्काळ रद्द करावं यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारकडून कांद्यावरील निर्यात शुल्क का तत्काळ रद्द करून घ्यावे त्यासाठी खातरजमा म्हणून जर सरकारला काही शंका असेल की राज्यामध्ये कांदा कमी आहे की किंवा काय याची खातरजमा करण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः राज्याचा हेलिकॉप्टरद्वारे दौरा करावा आणि नाशिक धुळे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर पुणे सोलापूर कांदा जो कांदा पट्टा आहे सर्व महाराष्ट्रातला या भागाचा दौरा करावा आणि पाहणी करून खातरजमा करावी की कि किती मुबलक प्रमाणात महाराष्ट्रामध्ये कांद्याची लागवड झालेली आहे आणि तत्काळ येत्या एक दोन दिवसामध्ये कांद्याचं जे निर्यात शुल्क आहे हे पूर्ण रद्द करून घ्यावे आणि त्याही पलीकडे आम्ही अशी मागणी करतोय की कांद्याचं निर्यात शुल्क रद्द करून कांद्याचे निर्यात जास्त जास्त होण्यासाठी कांद्याच्या निर्यातीवर अनुदान देण्याची आता वेळ आलेली आहे अशी मागणी आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत